नमस्कार मंडळी. नेचर, सायन्स आणि क्रिएटिव्हिटी या तीनही गोष्टी एकत्र आल्या आणि aquarium इंडस्ट्रीला एक वरदान लाभलं. या तीनही गोष्टी एकत्र येऊन aquarium इंडस्ट्रीला ह्यांनी पहिला आणि त्याच्यानंतर बरेच man made म्हणजे मनुष्य निर्मित ॲक्वेरियमचे fish दिले. पुढे पुढे सिलेक्टिव्ह किंवा कॅप्टिव्ह ब्रीडिंग आणि जेनेटिक इनोव्हेशन म्हणजेच अनुवांशिक नवकल्पना ह्यांच्यामुळे हे ज्या fish स्पीशीज होत्या ह्याच्यामध्ये बरेच कलर्स, बरेच व्हेरिएशन्स, बरेच सायझेस अशा सुद्धा घटक ॲड होत गेले. त्यामुळे आज आपण बघणार आहोत की कुठले असे मासे आहेत. आज तुम्हाला मी ॲक्च्युली पाच असे मासे सांगणार आहेत जे अतिशय कॉमन आहेत आणि अतिशय कॉमनली नोन आहेत. प्रत्येक aquarium हॉबिस्टच्या घरात ह्यातला एक ना एक मासा नक्कीच असेल. सो आज आपण बघणार आहोत पाच असे मासे जे मनुष्यनिर्मित, मानवनिर्मित आहेत, man made fish आहेत. तर ते कुठले आहेत बघूया. साधारण दहाव्या ते तेराव्या शतकामध्ये चायनामधनं आपल्याला मिळाला मानवनिर्मित पहिला aquarium fish. तर तेव्हा चायनामध्ये सॉंग डायनेस्टी होती आणि तिथेनच आपल्याला मिळाला पहिला मॅनमेड मासा. सो वाईल्ड कोई कार्पची जी स्पीशीज होती त्याला फर्दर ब्रीड केलं गेलं आणि एक स्पीशीज होती ज्याला प्रुशियन कार्प म्हणतात, त्या स्पीशीजला ब्रीड करून आपल्याला मिळाला आपला पहिला मानवनिर्मित मासा, जो की आज most one of the most popular fish in aquarium hobby आहे, तो म्हणजे गोल्डफिश. आता इनिशियली ह्यांचे कलर ब्लॅक आणि व्हाईट म्हणजे काळा आणि पांढरा, साधारण ग्रे शेड अशीच होती. हळूहळू कॅप्टिव्ह ब्रीडिंग झालं, सिलेक्टिव्ह ब्रीडिंग झालं बेसिकली, आणि मग fish किपर्सच्या लक्षात आलं की आपण ह्याच्यामध्ये थोडं सिलेक्टिव्ह ब्रीडिंग करून कलर्स आणू शकतो आणि that is how हळूहळू गोल्डन कलर्स त्याच्या त्या फिशमध्ये म्युटेट केल्या गेले, आणल्या गेले आणि तसं करता करता आपल्याला पहिला जो fish मिळाला तो होता आपला आजचा गोल्डफिश. आपला आजचा जो सेकंड fish स्पीशीज आहे ती साधारण मलेशियामध्ये एकोणीसशे नव्वदच्या आसपास ब्रीड झाली. हा मासा अतिशय फेमस आहे ड्यू टू it's sturdiness, म्हणजे खूप स्ट्रॉंग मासा आहे. कलर पॅटर्न्स, कलर, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी ह्याला लकी fish सुद्धा म्हटलं जातं आणि ऑल्सो त्याच्या डोक्यावर असलेला जो हंप आहे त्याच्यामुळे. सो तुम्ही गेस केलंच असेल आतापर्यंत की येस, हा जो दुसरा मासा आपण ज्याबद्दल बोलतो आहे, this is species number two, man made species number two आणि तो आहे फ्लावर हॉर्न. आपला हा आजचा तिसरा जो मासा आहे हा विश्वाचा म्हणजे वर्ल्डचा पहिला जेनेटिकली ब्रेड ऑर्नामेंटल fish किंवा aquarium fish आहे. सो साधारण दोन हजार तीनच्या आसपासची ही ब्रीड आहे आणि ही ॲक्च्युली सिंगापूरमध्ये ब्रीड झाला होता हा fish.
वॉटर पोल्युशन ह्याचं कंट्रोल करण्यासाठी. आता वॉटर पोल्युशनचा कंट्रोल आणि या माशाचा काय संबंध आहे याबद्दल तुम्हाला जर डिटेल अजून हवे असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कारण ही सुद्धा एक इंटरेस्टिंग स्टोरी असणार आहे. सो हा मासा ब्रीड झाला होता वॉटर पोल्युशन कंट्रोल करण्यासाठी, पण हा इतका कलरफुल होता की हा लगेच aquarium इंडस्ट्रीमध्ये अतिशय फेमस झाला आणि आज हा ऑलमोस्ट आपण म्हटलं की राज करतो aquarium इंडस्ट्रीवर तरी चालेल. सो हा मासा आहे ग्लो फिश. आजची आपली जी चौथी fish स्पीशीज आहे ती एलिगन्स आणि फेरॉसिटी ह्यांचं सुंदर कॉम्बिनेशन आहे. म्हणजे हा मासा जरी फेरोशियस असला, म्हणजे उग्र असला, तरी सुद्धा हा दिसायला खूप सुरेख आहे. आता ह्याचं जेनेटिक ब्रीडिंग झालं ज्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या टेल्समध्ये हा मिळाला किंवा वेगवेगळे ह्याचे अवतार आले, जसं ओ एच एम किंवा प्लॅकेट. तर नक्कीच तुम्हाला अगदी व्यवस्थित कळलेलं आहे हा जो मासा आहे ज्याबद्दल आपण आत्ता बोलतोय तो आहे बीटा फिश. आजचा आपला शेवटचा fish स्पीशीज, ही शेवटची जरी असली तरी अतिशय स्पेशल आहे, खूप खास हा मासा आहे. सो हा मासा जेनेटिकली मॉडिफाय झाला किंवा ह्याच्यामध्ये आर्टिफिशियली ह्याला ब्रीड केलं गेलं, ज्यांनी ह्याचा जो साईज आहे किंवा ह्याचा जो शेप आहे तो आणखीन राऊंड झाला किंवा याच्या बॉडीवरचे जे पॅटर्न्स आहे ते दोन वेगवेगळ्या टाईपचे पॅटर्न्स जेव्हा मिक्स झाले तेव्हा एक अतिशय सुंदर असं स्ट्रेन तयार झालं आणि हा मासा अतिशय स्टर्डी आहे आणि ह्याला किंग ऑफ aquarium सुद्धा म्हटलं जातं, तो म्हणजे डिस्कस फिश. मानवनिर्मित मासे जरी सुंदर असले आणि आज त्यांचं aquarium इंडस्ट्रीमध्ये खूप इम्पॉर्टंट जरी स्थान असलं तरी आपल्याला एथिकल प्रॅक्टिसेस सुद्धा कन्सिडर करायचे आहेत. ओव्हरब्रीडिंगमुळे किंवा जेनेटिक मॅनिप्युलेशनमुळे या फिशमध्ये डिफॉर्मिटीज येऊ शकतात, हेल्थ इश्यूज येऊ शकतात, यांची जी लाईफ स्पॅन आहे ती शॉर्ट होऊ शकते. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जर ब्रीडर असाल किंवा तुम्ही एखाद्या ब्रीडरला ओळखत असाल तर प्लीज माझी हीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही इथिकल प्रॅक्टिस करा, इथिकली हे मासे ब्रीड करा, त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत त्या त्यांना द्या आणि सुंदर ऑप्शन्स या aquarium इंडस्ट्रीपर्यंत पोचवा. आणि ॲज aquarium हॉबिस्ट तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की man made जर मासा असेल तर त्याच्या काही स्पेसिफिक आणि स्पेशल रिक्वायरमेंटसुद्धा असतात. सो चार गोष्टींकडे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. एक म्हणजे वॉटर क्वालिटी, दोन म्हणजे टँक डायमेन्शन्स, तिसरं म्हणजे डायट आणि चौथं म्हणजे कम्पॅटेबिलिटी. ह्या चार गोष्टींबद्दल तुम्हाला काही जर विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. मंडळी, आजच्या लिस्टमधला एखादा मासा तुमच्याकडे आहे का किंवा तुमच्याकडे असा एखादा मासा आहे जो आजच्या लिस्टमध्ये नव्हता, ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर पुण्यात असाल तर माझ्या aquarium गॅलरीला भेट द्यायला अजिबात विसरू नका. आणि आणखीन एक गोष्ट विसरू नका, ते म्हणजे व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच घेऊन येईन असाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तुम्हाला जर काही क्वेश्चन असेल किंवा तुमच्याकडे एखादा टॉपिक असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Happy fish keeping.